ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर विभागात चंदगड तालुक्याचे नाव अधोरेखित करणाऱ्या शिक्षकांचा मला सार्थ अभिमान, आमदार राजेश पाटील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून एक जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत राबवलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत चंदगड तालुक्याचे नाव कोल्हापूर विभागात सुवर्ण हस्ताक्षराने लिहिले गेले. याचा सार्थ मला अभिमान असून माझ्या डोंगरवाडीवरती काम करणाऱ्या शिक्षकांना हे सर्व श्रेय जातं. माझ्या तालुक्याचा शिक्षण क्षेत्रातील कार्याबद्दल मला सार्थ अभिमान वाटतो, असे गौरवोद्गार आमदार राजेश पाटील यांनी व्यक्त केले. चंदगड पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या वतीनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस पुरस्कार वितरण सोहळा प्रसंगी अध्यक्षपदावरून ते बोलत होते.
प्रास्ताविकात गट शिक्षणाधिकारी सुमन सुभेदार म्हणाल्या, या अभियानाच्या निमित्ताने तालुक्यातील सर्व शाळांनी चांगला सहभाग घेऊन शाळांचा कायापालट केला. त्यामुळे सर्व शाळा बक्षिसासाठी पात्र आहेत. शैक्षणिक उठावातून लोकसहभागातून शाळा सुधारणा करता आल्या, त्यामुळे तालुक्यातील शाळांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. तालुक्यातील प्रत्येक केंद्रातील दोन्ही गटातील पहिला क्रमांक प्राप्त केलेल्या सर्व शाळांचा यावेळी पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. गटविकास अधिकारी बाळासाहेब भोगे, पी बी कवठेकर, गोविंद चांदेकर यांनी यावेळी मनोगत व्यक्त केली. यावेळी व्यासपीठावर शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरांजे, सदानंद पाटील, शिवाजी पाटील, विजय कांबळे, धनाजी पाटील, रमेश हुद्दार आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रशांत पाटील यांनी केलं, तर आभार शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरांजे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.